जालन्यात घडले हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे जालना शहरात आगमन होताच मुस्लिम समाजाकडून करण्यात स्वागत गजानन महाराज पालखीतील वारकऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांनी केला सत्कार गजानन महाराजांचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी जालन्यात हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन घडले संत श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे जालना शहरात आगमन होताच मुस्लिम बांधवांकडून वारकऱ्यांचा सत्कार करण्यात आला जालन्याच्या नूतन वसा भागात गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन झाल्यानंतर मुस्लिम समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात पालखीचं स्वागत केलं यावेळी मुस्लिम बांधवांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही श्री गजानन महाराज यांच्या पालखीतील वारकऱ्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला यावेळी गणगण गणात बोतेच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता आषाढी एकादशीनंतर संतश्री संत श्री गजानन महाराजांची पालखी परतीच्या प्रवासावर असून आज या पालखीचे जालना शहरात आगमन एवढी पालखीतील वारकऱ्यांचा मुस्लिम समाजाकडून सत्कार करण्यात आला एवढी गजानन दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली या पालखीत तीन अश्व सातशे वारकरी रुग्णवाहिका रथ गाड्या सहभागी झाल्या मी चौदा वर्षापासून गजानन महाराज ची पालखी आणि वारकऱ्यांचं मुस्लिम समाजातर्फे स्वागत करतो आणि दोन साली जे माऊली महाराजचे दिंडीचं जे ॲक्सिडेंट झालं त्याच्यात अठ्ठावीस ते बावीस भाविक जे मदत झालते तेव्हा पुरा महाराष्ट्र येण्या भाऊक झालता आणि त्याच्यात मुस्लिम समाज पण पूर्ण भाऊक झालेला होता तर त्या अनुषंगाने मी एक विचार केला की बाबा दोन अकरा दोन हजार अकरापासून बाबा आपण ह्या आप दिंडीचं स्वागत करून नाही करावं की आम्ही हे परंपरा चालूच केली आता तर गजानन महाराजची पालखी अंधारकरांचं फुल हार श्रीफळ देऊन स्वागत करायचं आता मी ती परंपरा आता चालू ठेवलेली आहे आणि मी त्यांचं स्वागत करून शांती वाटते संदेश जातो सगळे समाज बांधव एकत्र राहतात आणि पुरा समाजात का पुरा महाराष्ट्र मॅसेज जातो हे बाबा सगळे समाज बांधव एकत्र आहे म्हणून जालन्यात पहिल्यापासून मी लहानपणापासून बघतो जालन्यात पहिल्यापासून जालना, जालना मुस्लिमांचा भाईचाराच आहे मुस्लिम समाज हिंदू समाज इथं भाईचाराच आहे तिथे गुणाचं काही वैरी नाही काही नाही इथे सगळे एक मिळून एक राहतात सह परिवारासारखं राहतात हो ते आमचे काय म्हणजे ने, नेते आहेत ते आमचे त्यानंतर सत्कार दरवर्षीच करतो त्या वर्षी घेईल